सूर्य तळपू लागताच राज्यात उन्हाच्या झळा तापदायक होऊ लागल्या आहेत. तापमानाचा पारा एक्केचाळीस अंशाच्या पार गेल्याने महाराष्ट्र तापला आहे. विदर्भातील अकोला येथे हंगामातील उच्चांकी म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज कमाल तापमानातील वाढ टिकून राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. पूर्व विदर्भापासून दक्षिण अंतर्गत कर्नाटकपर्यंत समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. केरळ आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. पूर्व विदर्भात ढगाळ तर उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश आहे. उन्हाचा चटका सातत्याने वाढतच असून दुपारच्या वेळी झळा, उकाडा कायम आहे. बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे राज्याचे हंगामातील उच्चांकी म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. अकोल्यासह वाशिम, सोलापूर, मालेगाव येथे तापमान एक्केचाळीस अंशाच्या पुढे आहे. तर जळगाव, परभणी, वर्धा, अमरावती, बीड, बुलढाणा, यवतमाळ, ब्रह्मपुरी येथे पारा चाळीशी पार आहे.